नमस्कार मित्रांनो, मी राहुल बिबे, बेधडक न्यूज आवाज महाराष्ट्राचा या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण व्याळे गावात आलेलो आहोत आणि व्याळे गावात येण्याचं कारण कारण या गावात पुन्हा एकदा भव्य दिव्य बाळूमामा केसरी या नावानं बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या मैदानाचं नियोजन आयोजन कुणी केलं, कसं केलं, कोण त्याचं पुढाकार आहेत किंवा कुणी नियोजन केलेलं आहे, कुठले सहकार्य मित्र आहेत ते, किती दिवस ते आबादले, आता मैदान कसं केलेलं आहे, असे प्रश्न मला पडल्यात आणि तुम्हाला पडल्यात आणि त्याच प्रश्नाची उत्तर घेण्यासाठी थेट आपण मैदानात आलेलो आहे. किती लांबीचं मैदान आहे, किती लांबी रुंदी आहे, कसं कसं अहो लय दणका नियोजन असतं आपल्याकडे. तसले हिकंटन तिकंटन तसलं आपलं नियोजन नसतं. आणि तुम्हाला एक विनंती आहे, तुमच्या छोट्या पत्रकाराला, भावाला, मित्राला, दोस्ताला थोडेसे सहकार्य करायला का मित्रांनो, सबस्क्राईब करा आणि चला डायरेक्ट आपण मुलाखतीला सुरुवात करू. जय बाळू मामा.
जय बाळ.
तुमची ओळख सांगा.
मी पोपट भाऊ मदने, आयोजक.
आयोजक म्हणजे आयोजकच तुम्ही आहे. बघा मित्रांनो, बाळू मामाचे भक्त आयोजक आणि नाव पण बाळू मामा ठेवले. म्हणजे ही बैलगाडा शर्यत दणकेबाज होणार आहे बरं का. आणि सगळ्यांना आव्हान आहे, मोठ्या संख्येत उपस्थित राहायचं. कसं आयोजन नियोजन कसं असणार आहे?
श्री सद्गुरू संत बाळूमामा भंडारा उत्सवानिमित्तानं श्री सद्गुरू संत बाळूमामा केसरी मैदान घेतलेलं आहे.
घेतलेलं आहे. काय नेमकं आतापर्यंत काय नोंदणी बिनणी काय प्रोसेस झाली का?
नोंदणी चालू झालेलं आहे.
चालू झालेली आहे.
हां.
ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे?
सर्व.
सर्व आहे.
हं.
जर ऑफलाईन नोंदणी असेल तर ती किती तारखेच्या आतमध्ये करावी, कुठं करावी, कसा संपर्क करावा?
हं. 12 तारखेच्या आत करावे.
12 तारखेच्या आतमध्ये करावी. आणि कसं काय ऑफलाईनचं नियोजन आहे?
हं. संध्याकाळी सगळ्याच्या लाईव्ह चिठ्ठ्या काढल्या जातील.
लाईव्ह चिठ्ठ्या काढल्या जातील. आणि ऑनलाईन जर समजा त्यांना बुकिंग करायचं असेल गाडी मालकांना, तर ती कसं नियोजन केलेलं आहे?
तर त्या पोस्टरवर दिलेले आहेत नंबर सगळे लाईव्हवाल्याचे.
पोस्टरवर लाईव्ह वाल्यांचा सगळ्यांचा नंबर दिले, त्यांना कॉन्टॅक्ट केलं की त्यांचं गाडीची नोंदणी होती. काय फी बी किती ठेवली, प्रवेश फी?
हो 900 रुपये.
आणि जर समजा ऑनलाईन गाडी नोंदवली तर ऑनलाईन पेमेंट, ऑफलाईन गाडी नोंदवली तर ऑफलाईन पेमेंट.
हां. हां.
बरोबर आहे. अतिशय दणका नियोजन आहे मित्रांनो. म्हणजे गाडी मालकांची कसलीच आपदा नाही. तुम्ही घरी बसून सुद्धा तुमची गाडी नोंदवू शकताय आणि जर तुम्हाला ऑफलाईन नोंदवायची असेल तर ऑफलाईन सुद्धा आहे. आणि चिठ्ठ्याचं नियोजन लाईव्ह आहे आणि जे काही चिठ्ठ्या काढून नंबर निघतील त्या पद्धतीने गट सुटणार आहे.
लाईव्ह गट सुटणार आहे.
काय नेमकी काय इच्छा काय आहे नेमकी तुमची, किती गाडी आहे काय तालुक्यातनं?
कमीत कमी नाही म्हणलं ते 600 500-600 गाडी येणार आहे.
500-600 गाडी. कसं आहे, आदतचा आहे का ओपनचा आहे?
आदतचा एक बैल एक खोंड.
एक बैल एक खोंड. दणका नियोजन आहे बाबा मित्रांनो. एक बैल आदतचं मैदान आहे बरं का. आणि आदतचं मैदान म्हणलं की दुर्वान पुपडा मैदानात संघच उडतो. आपल्यासोबत अजून दादा आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
कांतीलाल आबा शेंडगे.
काय नियम अटी कशा असणार आहेत मैदानाच्या? काय
माती समजा पंचावर लाईव्ह ही होणार आहे.
हा, लाईव्ह होणार आहे. कॅमेरा बिमेराचं नियोजन आहे,
हां, लाईव्ह कॅमेरा आहेत, कॅमेरे 3 कॅमेरे आहेत, समजा पूर्ण मैदान लाईव्ह होणार.
पूर्ण मैदान लाईव्ह होणार आहे.
हां, लाईव्ह होणार.
जर समजा असं होऊ नये बरं का, जरी समजा बैलांना काय अडचण आली, थोडीफार दुखापत झाली, काय डॉक्टर बिक्टर आहेत का इथं?
आपण डॉक्टर, हां, डॉक्टर बोलावलेले आहेत.
म्हणजे मैदान चालू झाले पण संपेपर्यंत?
हो, संपेपर्यंत डॉक्टर आहेत, ॲम्ब्युलन्स आहेत, समजा पूर्ण सुविधा केलेली आहे.
बर बर.
हां.
जे काय बैलगाडा संघटना आहेत त्यांनी काय नियम अटी घालून दिलेले आहेत, त्या नियम अटीनुसार मैदान होईल का?
हां. हां, बैलगाडी संघटनेच्या नियम अटीनुसार मैदान होणार आहे.
जर समजा एखाद्या बैलगाडी चालकाने मालकाने ह्या नियमांचं जर उल्लंघन केलं तर जी काय तुमची संत बाळूमामा कमिटी आहे ती त्यांच्यावर ऍक्शन घेणार का?
हो, घेणार.
बघा बैलगाडी मालकांनो ध्यानात ठेवा, त्याच्यामुळे चिटिंग करायची नाही. जे काही शासनाने जे काही निर्णय दिलेले आहेत किंवा जे काही नियम अटी घालून दिलेले आहेत त्याचं काटेकोरपणे तुम्हाला पालन करावंच लागेल. अजून कोण बोलणार आहे? दादा आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय तुमचं नाव सांगा.
विनोद डोंबाळे.
काय किती तारखेला मैदान आहे?
13 ऑगस्ट.
13 ऑगस्टला. किती वाजता मैदान चालू होईल?
7 वाजता सकाळी चालू होईल.
सकाळी 7 वाजता मैदान चालू होईल. आणि एका दिवसात सगळं बुगा फायनल बिनल सगळं कसं नियोजन असणार आहे फायनलचं?
हा, एका दिवसात. हो, 5ला फायनल होईल.
काय दणकेबाज असणार आहे.
नियोजन दणकेबाज असणार आहे.
आणि ती काय क्वार्टर फायनल ती काहीतरी जरा आहे नियोजन, मग ते जरा सांगा बैलगाडी मालकांना कसं नियोजन असणार आहे त्याचं.
आहे ना, क्वार्टर फायनल पण आहे. क्वार्टर फायनल आहे, फायनल आहे, सगळं आहे.
हा, सगळं आहे.
हां, पोस्टरवर जसं आहे तसं सगळं होईल.
हा, बरोबर आहे. जर समजा गाड्या कुठल्या दिशेकडून कुठल्या दिशेला सुटणार आहे त्या?
दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणार आहे.
उत्तरेकडे जाणार आहे. थोडस बाजूला सारा मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकताय लांब लचक मैदान आहे. किती अंतर किती आहे याचं?
त्याचा पन्ना ठेवलेला आहे 900 फुटाचा.
900 फुटाचा. म्हणजे एकंदरीत 900 फूट गाडी पळणार आहे मित्रांनो. त्या बाजूकडून गाडी सुटणार आहे आणि ह्या बाजूला म्हणजे गाडी येणार आहे. आणि इकडे जरी गाडी आली तरी मस्तपैकी इकडे कल्टी बिल्टी मारून ठेवलेलं आहे बैलगाडी आणण्यासाठी. दणक्यात नियोजन आहे, पटांगण पटांगण आहे, तर काय अडचण नाही, अपघात होण्याची काही शक्यता नाही. जरी काही तसं आढळलं तरी दादांनी सांगितल्याप्रमाणे इथं शासकीय डॉक्टर अवेलेबल असणार आहेत मित्रांनो. अतिशय दणका नियोजन मैदानाचं आहे. एकदम असं तुम्हाला असं मोकळं दिसतंय मैदान, चिकुल होणार नाही, काय नाही, चढ उतार दगड गोटे मैदानात काही सुद्धा नाहीत. अतिशय सुंदर आणि सुसज्ज मैदान आहे. आणि विशेष या मैदानाचं म्हणजे हे मैदान पहिल्यांदाच आहे. या मैदानावर ह्याच्या अगोदर एकही गाडी धावलेली नाही, पहिलीच वेळ आहे या मैदानाची. आणि सुंदर असं आयोजन नियोजन केलेलं आहे मित्रांनो. मी राहुल बिबे, कॅमेरामॅन तानाजी डोंबाळेसह बेधडक न्यूज, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.